तर बऱ्याच गोष्टी मी सांगत असतो, त्या सांगितलेल्या गोष्टीचा आपण सर्व लोकांनी फायदा करून घ्या असंही मला तुम्हाला सर्व लोकांना सांगायचं आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उष्णतेचे त्रास बऱ्याच लोकांना होत असतात बघा. हे उष्णतेचे त्रास तुम्हाला कमी करण्यासाठी मी उपाय या ठिकाणी सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही लोक करताय तर तुम्हाला खूप छान पद्धतीने फायदा हा नक्कीच होणार असतो. बरेचसे उपाय मी सांगत असतो. तर उन्हाळ्याच्या अनुषंगानं गरमीचा त्रास कमी व्हावा, उष्णतेचा त्रास कमी व्हावा यासाठी काय उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बाहेर ऊन मी म्हणतोय आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना वेगवेगळे त्रास होत असतात. तर हे त्रास कसे काय कमी होणार, व्हिडिओ नीट पाहावा असं माझी आपल्या सर्व लोकांना एक विनंती आहे. विनंती का आहे की माणसं गडबडीमध्ये व्हिडिओ बघतात आणि मग नंतर प्रश्न मनात येतात आणि मग प्रश्नांची उत्तरं ही भेटली जात नाहीत. तर <clears throat> उन्हाळ्यामध्ये आपल्याला काय त्रास होतो, जास्त जास्त करून आपल्या तोंडाला कोरड येते, मग ती समस्या कशी सोडायची? तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये डाळिंब बघा बऱ्याच ठिकाणी मिळत असतो. हे डाळिंब जर तुम्ही खाताय थोडंसं सैंधव मीठ टाकून तर तुमच्या तोंडाला चांगल्या पद्धतीने चव येते आणि तोंडाला चांगल्या पद्धतीने चव आल्यामुळं अशी घशाला जी काही कोरड पडणे ही समस्या असते, ही कोरड पडणे समस्या कमी होऊन जाते. हा साधा सोपा उपाय आपण सर्व लोकांनी करून घ्यावा. उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत प्यावा का? आजकाल बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पेये मिळतात, ही पेये चांगली असतात का आरोग्यासाठी? तर आरोग्यासाठी विशेष अशी चांगली नसतात. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही लिंबू सरबत प्या, आवळा सरबत प्या, कोकम सरबत प्या, तर त्याने तुम्हाला छान पद्धतीने फायदा हा नक्कीच होणार आहे. आवळा सरबत, वाळा सरबत, कोकम सरबत हे तुमच्या शरीरामध्ये थंडाई निर्माण करत असतात, हे तुमच्या शरीरामध्ये उष्णतेचा त्रास कमी करत असतात. लिंबू सरबत पिताना ते खूप आंबट राहील याची काळजी फक्त घ्या. म्हणजे खूप आंबट असेल तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणजे खूप आंबट नको, थोडं साखर टाकून जर तुम्ही घेताय लिंबू सरबत तर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. तर या गोष्टींचा विचार आपण करणं खूप गरजेचं असतं. लघवीला आग होते, लघवीला जळजळ होते, लघवीला तिडका मारते, तर अशा वेळेला आपण एक उपाय या ठिकाणी करू शकता. हा उपाय मी माझ्या बऱ्याच रुग्णांना सांगतो आणि खूप छान पद्धतीने त्याला फायदा होत असतो. तर काय करायचं, साधं आपलं धनं घ्या, धना पावडर आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. धना पावडर घ्यायचं, जिरा पावडर घ्यायची, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक तांब्यावर पाण्यात टाकायची, गरम पाण्यामध्ये थोडं गार झालं की ते धना जिऱ्याचं पाणी गाळून वाटी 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 जर पिताय तर तुमच्या लघवीतल्या आग, लघवीला गरम, लघवीला तिडका मारणं किंवा लघवीचं इन्फेक्शन होतं बघा बऱ्याच लोकांना, तर याचा त्रास हा कमी होऊन जातो. हा साधा सोपा उपाय आपण सर्व लोक करू शकतात. हा सिंपल उपाय, साधा उपाय आपण सर्व लोकांनी करून घ्या. घाम येतो अशा वेळेला काय करायचं, घाम येणे याच्यावरती आंघोळ करणं हा प्रकार गरजेचा असतो. तर सकाळी संध्याकाळच्या वेळेला जनरली एक आपल्या कडुनिंबाच्या पाण्याची एक आंघोळ करण्याची पद्धत होती पूर्वीच्या काळी. तर ती पद्धत कशी होती तुम्हाला सांगतो. ती अत्यंत उत्कृष्ट अशी कडुनिंबाची झळवणी असं म्हणतात. तुम्ही तुमच्या वयस्कर माणसांना, वयस्कर जे काही आपल्या घरामध्ये असतात बघा, आजी आजोबा, त्यांना विचारणार तर कडुनिंबाची झळवणी हा काय प्रकार आहे असं विचारलं तर त्यांना तुम्हाला सांगतील. तर कडुनिंबाची झळवणी कशी असते, तर काय करायचं, साधारण एक 12 वाजता आपलं जे काही पातेलं असतं, पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आणि पातेल्यात पाणी ठेवताना त्यात कडुनिंबाची पानं टाकायची, डहाळी टाकायची, कडुनिंबाची डहाळी टाकायची, साधारण एक 30-40 पानं झाली पाहिजे. आणि ऊन कललं म्हणजे आता बघा संध्याकाळचे किती वाजलेले आहेत, एक 5, 5:30, 6 वाजता जरा ऊन कलतात. ऊन कलतात म्हणजे थोडंसं सूर्य जरा मावळणीकडे येतो, याला ऊन कललं म्हणतात. बऱ्याच लोकांना काही गोष्टी सांगाव्या लागतात बघा, म्हणजे काही गोष्टी असतात आपल्या. ऊन कललं म्हणलं की काय, ऊन कलणे हा प्रकार काय आहे, तर ऊन कललं म्हणजे उन्हाचं प्रमाण कमी होणं किंवा सूर्य मावळणीकडे जाणं. ज्यावेळेस सूर्य मावळणीकडे जातो त्यावेळेला जे काय पाणी जरा थोडंसं पिवळसर होतं, पाणी थोडंसं हिरवट होतं. आणि या पाण्याने तुम्ही तुमच्या लहान मुलांना आंघोळी जर घालताय तर त्याच्यामध्ये होतं काय की त्यांची जी काय घामं येतात किंवा घामोळे येतात, हा घामोळेचा त्रास कमी होऊन जातो. तर हा साधा सोपा उपाय, सिंपल उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, असंही मला आपल्या सर्व लोकांना सांगणं आहे. विनंती आहे आपल्या सर्व लोकांना की आपण ही गोष्ट करून घ्यावी. आता बघा, उलट्या जुलाब जर झाल्या, आता मगाशी पेशंट जसे आलं तर उलट्या जुलाब झाल्या तर ORSचं एक पॅकेट मिळतं, सॅचेट मिळतं, ते सुद्धा तुम्ही किंवा साखर मीठ पाणी जर घेतलं तरी सुद्धा तुम्हाला छान पद्धतीने फायदा नक्कीच होऊन जाईल. साखर मीठ पाणी प्यावं. शक्यतो उन्हात किंवा ज्यावेळेला घराबाहेर जातो त्यावेळेला डोक्यावरती टोपी ठेवावी. म्हणजे आपल्याकडे एक पद्धत आहे, डोक्यावरती टोपी असली तर शक्यतो लघवीला त्रास होत नाही किंवा लघवीला तिडका होत नाही. पायामध्ये चपला घालाव्यात, अनवाणी फिरू नये. अनवाणी फिरलं तरी तुम्हाला त्रास होऊन जातो. अनवाणी फिरू नये, पायात चपला घालाव्यात. आणि पाण्याची बॉटल आपण अवश्य जवळ ठेवावी. तहान लागली, कोरड लागली तर पाणी प्या असा सल्ला डॉक्टर लोक देतात, ते उगाच नाही. आणि डिहायड्रेशन होतं, पाण्याचं प्रमाण कमी झालं की चक्कर येते. त्या दिवसामध्ये बऱ्याच जे काही मधुमेहग्रस्त रुग्ण असतात तर त्यांनी जरा खबरदारी घ्यावी, असंही मला तुम्हाला सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. बऱ्याच गोष्टी असतात बघा, लाईव्ह सेशनमध्ये मी बऱ्याच गोष्टी सांगत असतो, तर आपण या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं असतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अजून एक समस्या अशी असते की बाहेरचे पदार्थ खाऊ नयेत. बाहेरचे पदार्थ खाल्ले तर जुलाब वगैरे होण्याची शक्यता असते. तर जुलाब झाल्यावरती त्रास होतो. मग जुलाब होऊ नये यासाठी उघड्यावरचे पदार्थ तुम्ही टाळावेत. उघड्यावरचे पदार्थ आजकाल बघा, वडापाव, भजी, चायनीज याचं जे काही तेल असतं, हे तेलाची दर्जा अत्यंत खालच्या दर्जाचा असतो बऱ्याच ठिकाणी, सर्व ठिकाणी नाही. म्हणजे महिनोन महिने काही ठिकाणी तेल वापरले जातात आणि महिनोन महिने तेल वापरले की आपल्या आरोग्यासाठी सुद्धा घातक असतात. त्यामुळं शक्यतो तुम्हाला तळणीचे पदार्थ जर खायचे असतील, म्हणजे वडापाव असेल, भजी असेल किंवा काय असेल, ते आपल्या घरच्या घरी थोडंसं जेवढं तेल लागेल तेवढंच घेऊन तळणीचे पदार्थ खावेत. म्हणजे बाहेर असं तळणीचे पदार्थ खाताना जरासा विचार करावा.
खात्रीच्या ठिकाणी जरूर खावं, परंतु आपण आपल्याला माहीत नाही त्या ठिकाणी खाताना थोडासा विचार करावा, कारण ह्याच्यामुळे सुद्धा आपल्याला वेगवेगळे त्रास होत असतात. आता उन्हामध्ये फिरून आल्यानंतर कलिंगड खावं का? तर कलिंगड किंवा ज्याच्यामध्ये गर असतात असे पदार्थ खावेत, परंतु कलिंगड खाताना एक मात्र काळजी अशी घ्यायची की कलिंगड खाताना वरून मीठ खाणं हा जो काही प्रकार आजकाल असतो, टेस्टी लागतं बघा ते कलिंगडावरती वरती मीठ लावलं की तो प्रकार जरा टाळावा. बऱ्याच लोकांना तो आवडतो कलिंगडावरती मीठ टाकून खाणं, तर तो प्रकार टाळावा असे मला आपल्या सर्व लोकांना सांगणं आहे. कलिंगडावरती मीठ टाकू नये, म्हणजे कुठल्याच अन्नपदार्थावरती मीठ टाकू नये. मीठ शिजलं पाहिजे, म्हणजे पाण्यात टाकल्यानंतर मीठ शिजलं पाहिजे, मीठ डिझॉल्व्ह झालं पाहिजे, म्हणजे आपल्या हार्टला किंवा इतर अवयवाच्या ठिकाणी त्रास होत नाही. आणि जर मीठ डिझॉल्व्ह झालं नाही तर मग बऱ्याच ठिकाणी त्रास होण्याची दाट शक्यता असते. तर या गोष्टींचा विचार करणं गरजेचं असतं. उन्हाळ्यामध्ये खूप लांबचा प्रवास करताना जरा विचारपूर्वक करावा. खूप लांबचा प्रवास, समजा आता आपल्याला उन्हामध्ये 12-1ला समजा कुठं चालत जायचं आहे, तर चालताना जरा असं शक्यतो गाडी घोड्याने जावं, असं उन्हात चालू नये. उन्हाचा तिरपा एवढा वाढलेला आहे की चक्कर बिक्कर येऊन तुम्ही उष्माघाताचे प्रकारसुद्धा बऱ्याच ठिकाणी घडतात. कारण उष्माघाताने बघा आपण टीव्हीवरती किंवा मोबाईलवरती बघतो, उष्माघाताने 5 लोकांचा मृत्यू झाला, उष्माघाताने चक्कर येऊन पडलं, लहान मुलांना त्रास झाला. त्यामुळे उष्माघाताचा प्रकार ह्या वर्षी मला असं वाटतंय की शक्यतो होळी आली म्हणजे होळी आली आणि थंडी गेली होळी आली असं एक म्हण असतं आपल्याकडं. परंतु 5 ते 7 दिवस झाले, आता होळी कालच झाली, परंतु 7 दिवसापूर्वीपासूनच इतकं गरम होते, भयंकर गरम होते. म्हणजे होळी आली की थंडी जाते, परंतु होळीच्या 8-10 दिवस पूर्वी अगोदरपासून इतकं गरम होते, उष्णता भयंकर वातावरणामध्ये, वातावरणात उष्णता भयंकर असतं, त्यामुळे पाणी पुष्कळ पिलं जातं, पाणी पुष्कळ पिलं जातं, त्यामुळे जेवण जात नाही, अन्न जात नाही. तर तुम्ही हलकं पचायला जड असे पदार्थ, विदाही पदार्थ, तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ टाळावे या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. लोणची पापड टाळावेत. तुम्ही कच्ची कैरी असते, कच्ची कैरी, ही कच्ची कैरी दाहशामक म्हणून छान पद्धतीने काम करायचं, फक्त तिथं लस वगैरे लागणार नाही याची काळजी घ्यायची. आणि आंबे खरेदी करताना लगेच लगेच आंबे खरेदी करू नका. आजकाल बघा आंबे जे येतात आपल्याकडे ते पावडर लावून पिकवले जातात जनरली, बऱ्याच ठिकाणी आपण असं बघतो, वाचतो, ऐकतो. तर खात्रीचे आंबे खावेत, शक्यतो बाजारातले आंबे खाऊ नयेत सुरुवातीला. नंतर मग एप्रिल मे मध्ये ज्यावेळेला पुष्कळ प्रमाणात येतो त्यावेळेला काय पावडर वगैरे लावले जात नाही असं बरेच लोक, तज्ज्ञ लोक सांगतात. त्याची शहानिशा करणं गरजेचं असतं. पण शक्यतो आता हा महिना सोडून एप्रिल नंतर, एप्रिल तो मेचा जो काही कालावधी असतो त्या कालावधीत आंबे जेवढे जमतील तेवढे ताव मारून खावेत. आणि आंब्याचा त्रास, आंबे जर थोडे उष्ण गुणात्मक सुद्धा असतात, त्यामुळे थोडंसं आंबे टाकताना त्यात थोडं तूप टाकून खाल्लं तर आंबे बाधत नाही. बऱ्याच गोष्टी सांगतोय मी, अजून बऱ्याच गोष्टी सांगत जाईल. लाईव्ह सेशनला आल्याबद्दल आपल्या सर्व लोकांचं आभार. असा लोभ असावा. रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.
बऱ्याच गोष्टी मी सांगत असतो, याचा तुम्ही सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने फायदा.